भीमराव आंबेडकरांनी आपलं खाजगी दुःख बाजूला ठेवून समाजकार्यात स्वतःला झोकून दिलं बरं का. दिनांक नऊ मार्च एकोणवीसशे चोवीस रोजी त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा सर चिमनलाल सेटलवाड, सीताराम शिवतरकर यांच्या सहकार्यानं स्थापन केली आणि सोलापूर इथं अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी दिनांक चार जानेवारी एकोणवीसशे पंचवीस रोजी पहिले मोफत वसतिगृह स्थापन केले. राव बहादूर सी के बोले यांचा त्यांना फायदा होत असे. डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी मूकनायकच्या संपादकपदी भटकरांच्या जागी ज्ञानदेव ध्रुवनाथ घोलप यांची नेमणूक केली होती. मुंबई विधिमंडळानं संमत केलेल्या बोले ठरावाची अंमलबजावणी करण्याबाबत वेळोवेळी त्यांनी सरकारला सूचना केल्या. डॉक्टर भीमराव आंबेडकरांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान म्हणून सरकारनं त्यांची मुंबई विधिमंडळावर नेमणूक देखील केली. परंतु या गौरवानं ते आपल्या कार्यापासून तसूभरही ढळले नाही बरं का. हा. अस्पृश्यांना सार्वजनिक तलावावर पाणी पिण्याचा हक्क मिळवण्यासाठी त्यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह करण्याचं ठरवलं. त्यानुसार दिनांक वीस मार्च एकोणवीसशे सत्तावीस रोजी महाड येथील चवदार तळ्याच्या सत्याग्रहासाठी बहिष्कृत हितकारिणी सभेची सर्व मंडळी आणि अनेक लोक तिथं जमा झाले.
डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा
बंधूंनो, या क्षणाची आपण सारे बऱ्याच वर्षापासून वाट पाहत होतो. सार्वजनिक पाणवठ्यावर, विहिरीवर जनावर, घाणेरडे पशु पक्षी पाणी पिऊ शकतात, मात्र आपण माणूस असूनही आपल्याला तिथे पाणी पिता येत नाही. आपल्या स्पर्शानं म्हणे पाणी बाटून जातं, माणसांना म्हणे विटाळ होतो. हा यांचा हिंदू धर्म, ही शिकवण आहे हिंदू धर्माची. मला या हिंदू धर्मातल्या असंख्य अनिष्ट चालीरीतींची विलक्षण चीड येते. म्हणून आज आपण हे सिद्ध करणार आहोत की आमच्या स्पर्शानं पाणी बाटत नाही.
डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा.
इथे सी के बोले साहेब उपस्थित आहेत, अनंत चित्रेजी आहेत. बोले साहेबांनी अस्पृश्यांना सरकारी व सार्वजनिक पानवटे, धर्मशाळा, विद्यालय, न्यायालय अशा काही ठिकाणी मुक्त द्वार असावे असा ठराव मुंबई विधिमंडळात मांडला होता. आम्ही या सर्व गोष्टींचा सरकारला जाब विचारणार आहोत. बापूसाहेब सहस्त्रबुद्धे आपण लवकरच अस्पृश्यांना राखीव जागा मिळण्याच्या संदर्भात आंदोलन उभं करणार आहोत. तीव्र क्रांतिकारी आंदोलनाशिवाय सरकार आपल्या कुठल्याच मागण्या सहजासहजी मान्य करणार नाही याची बऱ्याच वर्षापासून आपल्याला खात्री झाली असेलच.
सरकारच्या धोरणाची आणि इथल्या हिंदूंच्या भूमिकेची आपल्याला चांगलीच जाणीव झाली आहे डॉक्टर साहेब.
डॉक्टर आंबेडकर साहेब, आजचे आपले आंदोलन हे अनेक आंदोलनांना जन्म घालणारे ठरणारे आहे हे मात्र नक्की.
खरं आहे चित्रे, आजच्या आपल्या या प्रयोगानं असंख्य लोकांचे धाबे दणाणणार आहेत. आम्ही माणुसकीचाच हक्क मागतोय ना, आम्ही माणसंच असल्याचं सिद्ध करतोय ना. तुम्हाला माहिती नसेल चित्रे, मी लहान होतो तेव्हा वर्गात दूर कोपऱ्यात बसून मला शिकावं लागलं. एकदा वडिलांना भेटायला कोरेगाव येथे आम्ही भावंड जात होतो. त्यावेळी त्या गाडीवाल्याने आम्हाला गाडीतून अक्षरशः ढकलून दिलं. आमच्या स्पर्शानं म्हणे त्याची गाडी बाटली होती. शाळेत झाडलोट करणारी मराठा जातीची बाई होती, ती मला शिकवत नसे. आजही न्हावी आमचे केस कापत नाहीत. आम्हाला अजूनही रस्ते साफ करावे लागतात. आमच्या लोकांना संडास साफ करावे लागतात, मेलेली ढोरे ओढावी लागतात, उपाशी राहावं लागतं. म्हणून आमचे लोक मेलेल्या ढोरांचे मांस खातात. कसं जगणार आहोत आम्ही सांगा, कसं जगणार आहोत आम्ही? शाळेत किती तहान लागली तरी स्वतःहून विहिरीवर जाऊन पाणी पिता येत नव्हतं. कोणीतरी ओंजळीत पाणी घालायचं, अर्धे अधिक पाणी खाली पडायचे. आम्ही अजूनही तहानलेलेच आहोत. ही तहान भागवण्यासाठी आजचे आंदोलन आहे. बंधूंनो, आमच्या स्पर्शानं पाणीच नाही तर कोणीच बाटत नाही हे सांगण्यासाठी आमच्या स्वाभिमानाचे हे आंदोलन आहे. चित्रे, सहस्त्रबुद्धे, आम्हाला सुरुवातीला वाटले की आमच्या समाजाचं राहणीमान गलिच्छ असेल म्हणून आमचा स्पर्श ह्यांना चालत नसेल, पण हिंदूचं मनच गलिच्छ आहे. मी विलायतेवरून उच्च शिक्षित होऊन बडोदा संस्थानात नोकरीवर लागलो तरी ही अस्पृश्यता माझा पाठलाग सोडत नव्हती. जिथे आमचा स्वाभिमान डिवचला जात असेल आणि आमच्या अस्मितेला तडे जात असतील अशा नोकऱ्या करून लाचारीचे जीवन आम्ही कदापि जगणार नाही. ही लाचारी दूर करण्यासाठी आजचे हे आंदोलन आहे. चवदार तळे ज्या चवदार पाण्यापासून आपल्याला वंचित ठेवल्या गेलं त्याची चव चाखूनच पाहायला हवी.
डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा, डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा.
डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा, डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा.
बंधूंनो, सोडून द्या आपली परंपरागत कामं. मेलेली ढोरं ओढू नका, त्यांचे मांस खाऊ नका. बहिष्कृत हितकारणी सभेचे ब्रीद आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. सन्मानानं जगा, स्वाभिमानानं जगा. शंभर वर्ष कुत्र्या मांजरासारखं जगण्यापेक्षा एकच दिवस वाघासारखं जगा. लक्षात ठेवा, बळी शेळ्या मेंढ्यांचा दिला जातो, वाघाचा नाही.
डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा, डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा, डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा, डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा,
आणि लक्षात ठेवा बंधूंनो, ज्या मनुस्मृतीच्या आधाराने हिंदू धर्म आपल्याला अमानुष वागणूक देतो, त्या मनुस्मृतीचा एक दिवस बरा वाईट विचार आपल्याला करावाच लागेल. चला चला, तळ्यातलं पाणी आपण प्राशन करूया. सहस्त्रबुद्धे, चला चला बांधवांनो, चला, चवदार तळ्यावर चला.
चला चला चला.
डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा, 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 डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा.
शिव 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 शिव, या अस्पृश्यांनी आपले तळे पेटविले. शिव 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 शिव.
संन्यास्यांनी तळे पाठविले, उद्या मंदिर पाठवतील. शिव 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 शिव. यांना चांगला धडा शिकवायलाच पाहिजे.
माझ्या पोरीले नका मारू, नका मारू, नका मारू. लागते पोरी, या माझ्या पोरीला, माझ्या पोरीला इकडे द्या. नका मारू जी, तुमच्या हातापाया पडतो. नका मारू, नका मारू. अरे बापरे, माझी पोरगी, माझी पोरगी.
केला तो पाण्यासाठी संघर्ष, केला तो पाण्यासाठी संघर्ष, सोबती सैनिक धुरंधर, कराया मानवास हकदार, तयाने घेऊनी पुढाकार, केले इतिहासी साक्षीदार, तळे ते महाडचे चवदार, जिरहा जी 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 जी, तळे ते महाडचे चवदार, जिरहा जी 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 जी, भीमाने छेडियला यलगार, जिरहा जी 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 जी, भीमाने छेडियला यलगार, जिरहा जी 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 जी. हा.